जय जवान जय किसान मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा S S C G D मध्ये मिळणाऱ्या सुट्ट्यांविषयी राहणार आहे. S S C G डीच्या सर्व फोर्समध्ये सारख्या सुट्ट्या मिळतात, परंतु फक्त C I S F अशी फोर्स आहे की ज्यामध्ये तुम्हाला सुट्ट्या कमी बघायला मिळतात आणि त्याचं कारणही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की ई एल आणि सी एल अशा सुट्ट्या तुम्हाला माहीत आहे की ज्या भेटतात, परंतु अशा भरपूर सुट्ट्या असतात की ज्या वेगळ्या असतात आणि त्या काय कारणास्तव भेटतात त्याच्याविषयी मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. मित्रांनो, E L, C L, P L, journey period व स्पेशल लीव्ह अशा अनेक प्रकारच्या सुट्ट्या ह्या S S C G डीमध्ये मिळतात. तर प्रत्येक सुट्ट्यांचा मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे की प्रत्येक सुट्ट्या तुम्हाला केव्हा मिळतात व किती सुट्ट्या तुमच्या जमा होऊ शकतात आणि जेव्हा तुम्ही रिटायर होऊन येता तेव्हा जर तुमच्या खात्यामध्ये सुट्ट्या असेल, तीनशे दिवस सुट्ट्या असेल तर तुम्हाला त्याचे किती पैसे मिळतात याची संपूर्ण माहिती आपण या या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला सुट्ट्याविषयी कधीही डाऊट राहणार नाही. मित्रांनो, होतं काय की आपण जेव्हा भरती होतो तेव्हा आपल्याला ट्रेनिंगमध्ये ई एल आणि सी एल अशा दोन्हीही सुट्ट्या अवेलेबल असतात, परंतु आपल्याला ट्रेनिंगमध्ये फक्त आणि फक्त एक जर्नी ब्रेक भेटतो जो की तुमची पंधरा दिवसाची असते. ती सुट्टी ती सुट्ट्या ना ई एल मानले जाते ना सी एल मानले जाते. बस तुम्हाला तो मिडटर्म ब्रेक जो असतो तो पंधरा दिवसाचा भेटतो. त्यानंतर तुम्हाला ट्रेनिंगमध्ये तीस दिवस ई एल भेटते आणि तीस दिवस तुमची जमा होऊन जाते. ट्रेनिंगमध्ये सुद्धा सुट्ट्या जमा होतात. काही मुलांच्या असं म्हणणं होतं की सर ट्रेनिंगमध्ये सुट्ट्या जमा होत नाही, परंतु ट्रेनिंगमध्ये सुद्धा तुमची सुट्टी जमा होते. जसं की ट्रेनिंग ही चौवेचाळीस हप्त्याची असते, एका वर्षाची लगभग, तर त्यामध्ये तुम्ही फक्त दोनच सुट्ट्या काढू शकता. एक तुमची जी जर्नी ब्रेक भेटेल तुम्हाला मधामध्ये मिडटर्म ब्रेक तो पंधरा दिवसाचा आणि सुट्टी तीस दिवसाची, असा मिळून पंचेचाळीस दिवस तुमची सुट्टी काटल्या गेली व बाकीची तीस दिवस ई एल जी आहे ती जमा होऊन गेली. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही जेव्हा रेग्युलर सर्व्हिसमध्ये येऊन जाता ट्रेनिंग झाल्यानंतर, त्यानंतर तुम्हाला ती साठ दिवस ई एल व पंधरा दिवस सी एल अवेलेबल होऊन जाते. मित्रांनो, सुट्ट्या ह्या सुट्ट्यांचा एक क्रायटेरिया असतो, जसं की ई एल जी सुट्टी आहे तुम्ही एकच वेळेस साठ दिवस पण घेऊ शकता, परंतु सी एल ई एलमध्ये जोडू शकत नाही. सी एल तुमची कॅज्युअल लीव्ह असते, ती तुम्हाला कधी त्वरित सुट्टी लागली तर तेव्हा मिळते किंवा तसं तर केव्हाही मिळते, परंतु सी एलचा एक विषय आहे की सी एल ही सुट्टी तुमची कधीही जमा होत नाही. फक्त तुमची जमा होणारी सुट्टी म्हणजे ई एल. ई एल जी सुट्टी आहे साठ दिवसाची, यामध्ये तुम्ही तीस दिवस काढू शकता व तीस दिवस तुम्ही जमा करू शकता. मित्रांनो, सातशे साठ दिवस तुम्ही जमा करू शकत नाही. ई एल सुट्टीमध्ये तीस दिवस सुट्टी काटल्यानंतर, तीस दिवस जमा केल्यानंतर तुमचे वीस वर्षामध्ये लगभग तीनशे सुट्ट्या तुम्ही जमा करू शकता. तीनशेच्या वर तुम्ही जमा करू शकत नाही आणि तीनशे सुट्ट्या जर तुमच्याकडे जमा असेल तर जेव्हा तुम्ही रिटायर होता तेव्हा याचा फायदा बघायला मिळतो. ज्या टायमाला तुम्ही रिटायर होणार आहे त्या टायमाला तुमचा तुम्हाला जेवढं मंथली पेमेंट येतं त्या पेमेंटच्या हिशोबाने तीनशे दिवसाचं म्हणजे दहा महिन्याचं पेमेंट तुम्हाला एक्स्ट्रा बघायला मिळतं, म्हणजे एक्स्ट्रा मिळतं. आणि या जमा झालेल्या सुट्ट्या तुम्ही कधीही घेऊ शकता. जसे की तुमच्या तीनशे दिवस सुट्ट्या जमा झालेल्या असेल तर तुम्हाला जर काही इमर्जन्सी पडली, घरात तुम्हाला सहा महिने राहायचं काम पडलं तर तुमच्या जमा सुट्ट्यामधून त्या सुट्ट्या काढतात.
त्यानंतर सी एलचा विषय मित्रांनो असा आहे की सी एल तुम्हाला काटावंच लागणार आहे. सी एल तुम्हाला प्रत्येक वर्षामध्ये पंधरा मिळतात आणि सी एलमध्ये जे पण गॅजेटेड हॉलिडे, संडे व तुमच्या काही बेसिक सुट्ट्या येतात त्या काउंट होतात आणि अशी तुमची सी एल सुट्टी जी आहे ती पंधरा दिवसाची बावीस दिवस ते तेवीस दिवसापर्यंत बनून जाते. म्हणजे तुम्हाला सुट्ट्या ज्या आहे मित्रांनो एका वर्षामध्ये कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये S S C G डीच्या लगभग तुम्हाला ऐंशी दिवस सुट्ट्या बघायला मिळून जातात. जे की मी तुम्हाला सी एल सांगितलंय त्यामध्ये पाच दिवस एक्स्ट्रा जुडतात, जे की सुट्ट्यांचे जुडतात. तसे तर ऑफिशियली तुम्हाला सेवन्टी फाईव्ह डेज सुट्ट्या आहे रे. त्यानंतर मित्रांनो ई एल जी सुट्टी आहे त्यामध्ये जर तुमचा पहिला संडे असेल व शेवटचाही संडे येत असेल तर तुम्हाला ते दोन दिवस एक्स्ट्रा तुम्ही घेऊ शकता. जर तुम्ही चॉईस तुम्हाला जर चॉईसनुसार तुमची सुट्टी मिळाली तर तुम्ही दोन दोन दिवस एक्स्ट्रा काढू शकता. फक्त पहिला संडे यायला हवा आणि शेवटचाही संडे यायला हवा. तुम्ही ई एल सुट्टी तोडून तोडून घेऊ शकता, जसं की वीस दिवस, पंचवीस दिवस, तीस दिवस, तुमच्या मनावरही जितके दिवस घ्यायचे तितके दिवस. परंतु तुम्ही जर ई एल सुट्टी पूर्ण साठ दिवस एक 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 खट्टी गेले, म्हणजे एका सोबतच साठ दिवस लगातार चालले गेले, तीस दिवसाच्या पुढे गेल्यानंतर तुमचे काही पैसे कटून जातात. जसं की बॉर्डर अलाउन्स तुमचा कटून जातो व तुम्हाला साठ दिवसाचे जे महिन्यामध्ये बॉर्डर अलाउन्स कटून पैसे भेटतात. त्यामुळे कोणीही साठ दिवसाची सुट्टी जात नाही, जास्तीत जास्त अठ्ठावीस या तीस दिवसाची सुट्ट्या जातं. आणि मित्रांनो त्यानंतर येतो तुमचं मेडिकल लीव्ह. मेडिकल लीव्ह तुम्हाला प्रत्येक वर्षाला पंधरा भेटतात. ह्या मेडिकल लीव्ह ज्या आहे मित्रांनो ह्या तुम्हाला जर काही तुमच्यासोबत घडलं तर तेव्हाच भेटतात. तशी तुम्ही मेडिकल लीव्ह घेऊ नाही शकत, तसं तुम्हाला रेस्ट मिळतो. जसं की तुम्ही हॉस्पिटलमध्ये गेले की सर मला माझं बिमार आहे मी, तर तुम्हाला रेस्ट मिळतो आणि तुमची बिमारी जर मोठी असेल तर तुम्हाला मेडिकल लीव्ह मिळते. या पंधरा पंधरा करून तुमच्या वीस वीस वर्षामध्ये तीनशे सुट्ट्या जमा होऊन जातात. आणि मित्रांनो जेव्हा तुमच्या इकडल्या सुट्ट्या जमा झालेल्या असतात, ज्या ई एल सुट्ट्या तुम्ही जमा केलेल्या असतात त्यामध्ये जर अडीचशे सुट्ट्या जमा झाल्या असेल ट्रेनिंगपर्यंत तर तुमच्या जी मेडिकल लीव्ह आहे त्यामधून काही सुट्ट्या घेतल्या जाते व तीनशे सुट्ट्याचा क्रायटेरिया पुरा करण्यात येतो. त्यामुळे मेडिकल लीव्ह सुद्धा इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर मित्रांनो ती तुमची प्रेग्नेन्सी लीव्ह. आता मुलींसाठी प्रेग्नेन्सी लीव्ह ही लगभग सव्वीस हप्त्यांची असते. सव्वीस हप्ते म्हणजे एका लेकरासाठी सव्वीस हप्ते व दुसऱ्या लेकरासाठी परत सव्वीस हप्ते, अशी बावन्न हप्त्याची मिळून प्रेग्नेन्सी लीव्ह असते, ज्यामध्ये की तुम्ही प्रेग्नेन्सीच्या सहाव्या महिन्यापासून सुट्टी घेऊ शकता व लेकराचं संगोपन करण्यासाठी ही सुट्टी मुलींना दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो तुमची स्पेशल लीव्ह येते. स्पेशल लीव्हमध्ये तुम्हाला जर तुम्ही कुठेही स्पर्धा खेळायला गेले किंवा तुम्ही कुठे ड्रिलच्या कोर्ससाठी गेले किंवा तुम्ही असं काम केलं जे की एक प्राऊड फील करणारं काम आहे, त्यामध्ये तुम्हाला एक जो मुख्य अधिकारी असतो तो स्पेशल लीव्ह म्हणून तुम्हाला पंधरा दिवसाची सुट्टी देऊ शकतो. भरपूर मुलं असे आहेत की त्यांना स्पेशल लीव्ह खूप वेळेस मिळते आणि त्यांचं त्यांची जी स्पेशल लीव्ह आहे ते त्यांच्या सर्व्हिस बुकमध्ये नोटसुद्धा होते. मित्रांनो, तुमच्या सुट्ट्याचं सगळं काउंटिंग हे सर्व्हिस बुकमध्ये झालेलं असतं. तुमची जेवढी बी सुट्टी जमा होत राहील तिथे ते वेळोवेळी अपडेट होत राहील आणि तुम्हाला जमा झालेल्या सुट्ट्या बघायला मिळेल की माझ्या सुट्ट्या किती जमा आहे. जेव्हा की तुम्ही काही तुम्हाला असं काम पडलं की ज्यासाठी तुमच्याकडे सुट्टी उरलेली नाही, तर तुम्ही जमा सुट्टीमधून ती सुट्टी देऊ शकता. त्यानंतर मित्रांनो, तुमची एक जर्नी पिरियड असतो, जो की तुम्हाला तुम्ही जेव्हाही ट्रान्सफर होसाल तीन वर्षानंतर तेव्हा तुम्हाला एक जर्नी पिरियड भेटतो. तुमचं जर ट्रान्सफर तुमची जी ट्रान्सफर झालेली बटालियन ती जर खूप दूर असेल तर तुम्हाला तो जर्नी पिरियड पंधरा दिवसाचा मिळू शकतो. तसा साधारणतः दहा मिनिटाचा दहा दिवसाचा जर्नी पिरियड तुम्हाला मिळतोच मिळतो. त्यानंतर तुमची एक पी एल सुट्टी असते, जी की जे जे लोक सध्या ड्युटीवर कार्यरत आहे त्यांची वाईफ जर प्रेग्नंट राहिली तर त्यांच्या डिलिव्हरीच्या टायमामध्ये ही सुट्टी तुम्हाला पंधरा दिवस पी एल मिळते. दोन लेकरांसाठी तीस दिवस मिळते, पंधरा पंधरा दिवस. ही तुम्ही जेव्हा डिलिव्हरीच्या टायमाचे जे कागद असतात ते जर जोडले तर तुम्हाला ही पी एल इझिली मिळून जाते. मित्रांनो, सुट्ट्यांविषयी तुमच्या मनामध्ये जर कोणताही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि माझं टेलिग्राम चॅनल आहे ज्यामध्ये की मी कोर्स लाईफविषयी भरपूर इंटरेस्टिंग गोष्टी टाकत असतो आणि तुम्हाला वेळोवेळी सांगत असतो की कोर्समध्ये आल्यानंतर कोणत्या कोणत्या गोष्टी ज्या तुम्हाला करत राहायला हव्या, जसं की अभ्यास करणे, दुसरी नोकरी मिळवणे आणि त्यानंतर अनेक गोष्टी मी कोर्सविषयी तुम्हाला त्यामध्ये टाकत असतो. तर तुम्ही टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जॉईन करू शकता. त्यानंतर विषय येतो सी I S एफचा. C I S F सोडलं तर बाकीच्या सर्व फोर्समध्ये मी जे सांगितल्या त्याच सुट्ट्या अवेलेबल असतात, तशा सुट्ट्या मिळतात. फक्त सी I S F असे फोर्स आहे की ज्यामध्ये तुम्हाला तीस दिवस ई एल कमी मिळते. त्याचं कारण असं मित्रांनो की सी I S एफमध्ये तुम्हाला फॅमिली ठेवण्याची एनी टाईम सुविधा उपलब्ध असते, त्यामुळे तुम्हाला तिथे तुम्ही फॅमिलीसोबत ठेवल्यामुळे तुम्हाला तीस दिवसाची सुट्टी कमी बिगायला बघायला मिळते. परंतु त्या तीस दिवसाची सुट्टीचं पेमेंट तुम्हाला एक्स्ट्रा मिळतं, म्हणजे की तुम्हाला बारा महिन्याच्या जागी तेरा महिन्याचं पेमेंट सी I S एफमध्ये दिलं जातं. मित्रांनो, जर तुम्ही एस एस बी किंवा कोणत्याही फोर्समध्ये इंटरसेक्टर किंवा फ्रंटियरमध्ये राहत असेल, जिथे मुख्यालय आहे तिथे राहत असेल तर तुम्हाला सुट्टी तीस दिवस कमी बघायला मिळते, कारण की तिथे रविवारी व शनिवारी सुट्टी दिल्या जाते, त्यामुळे तिथे तीस दिवस सुट्टी तुम्हाला कमी बघायला मिळते. परंतु बाकीच्या सर्व ठिकाणी मी ज्या पर मी ज्या प्रकारे सुट्ट्या सांगितलेल्या आहेत त्या सुट्ट्या तुम्हाला मिळतात. आणि मित्रांनो, सी I S एफमध्ये ज्या पन्नास पंचावन्न दिवसाच्या सुट्ट्या तुम्हाला मिळतात त्या तुम्ही केव्हाही तुम्हाला अभ्यासाला किंवा तुम्हा तुम्हाला कोणता पेपर द्यायचा असेल, तुम्हाला कुठे अर्जंट काम पडलेलं असेल तर तुम्ही त्या सी एल ज्या आहे त्या तोडून तोडून दोन तीन दिवस पण घेऊ शकता. आणि मित्रांनो, तुम्ही एन ओ सी घेऊन पेपर देण्यासाठी जात असेल तर तुमची सुट्टी कोणीही रोखणार नाही, त्यामुळे त्यामुळे एन ओ सी घेणं जरुरी असतं. बस मित्रांनो, हेच तुम्हाला सुट्ट्याविषयी सांगायचं होतं. आर्मीला ह्या सुट्ट्या नव्वद दिवसाच्या असतात, परंतु सी ए पी एफचे जितक्या पण फोर्स आहे त्यांना पंच्याहत्तर दिवसाच्या असतात. आर्मीला पंधरा दिवस सी एल एक्स्ट्रा असते. मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही प्रकारचे डाऊट असेल सुट्ट्यांमध्ये तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा. आणि तुम्ही जर S S C G डीची तयारी करत असेल तर तुम्ही योग्य चॅनलवर आला आहात. हे चॅनल मी तुमच्यासाठी बनवलेलं आहे. S S C G डीची प्रत्येक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मी हे चॅनल बनवलेलं आहे. तुम्हाला S S C G डीमध्ये सक्सेस होण्याचा गुरुमंत्र हे चॅनल ठरू शकतं. तर मित्रांनो, चॅनलला फॉलो करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांनाही शेअर करा.